महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा. श्रीराम हे हिंदू धर्मीयांचे आदर्श आणि लाडके दैवत. एक आदर्श पुत्र, पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक आणि कर्तव्यदक्ष प्रजापालक. श्रीराम हे पितृवचन पालक, मातृभक्त, एकवचनी आणि आदर्श असं व्यक्तिमत्व होय. मर्यादा पुरुषोत्तम हे श्रीरामांचे आणखी एक वैशिष्ट्य. जनकल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी, दुष्टांच्या निर्दलनासाठी भगवान श्री महाविष्णूंनी जे दशावतार घेतले त्यामध्ये श्रीराम अवतार हा त्यांचा सातवा अवतार. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा सातवा अवतार समजल्या गेलेल्या श्रीरामांचा जन्म झाला असे मानतात. म्हणून हा दिवस रामनवमी म्हणून साजरा करतात. या दिवशी दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर दुपारी जवळपास 12 वाजता रामजन्माचा सोहळा साजरा केला जातो. कुंची घातलेला नारळ किंवा श्रीरामांची मूर्ती पाळण्यात ठेवून तो पाळणा हलवतात. भक्तगण त्यावर पुष्पवर्षाव करतात. श्रीरामांचा पाळणा म्हटला जातो. श्रीरामांच्या मूर्तीची पूजा केली जाते व प्रसाद वाटला जातो. श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप तसेच श्रीरामांची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्रीराम तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. महाकवी तुलसीदास यांनी याच दिवशी रामचरितमानस लिहिण्यास सुरुवात केली होती. म्हणून श्रीरामांचे जीवन, त्यांची कर्तव्यनिष्ठा, संयम, शौर्य, औदार्य हे सारं अगदी वंदनीय, आचरणीय असे असल्याने श्रीरामजन्म उत्सव रामनवमीला अतिशय भक्तिभावाने, उत्साहाने देशभरात साजरा केला जातो. महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा.